नमस्कार मित्रांनो, मनाच्या सावल्या या आपल्या संडे सेगमेंटमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. आजची कथा आहे एका अशा एकाकीपणाची जिथे माणसाला आपलंच घर परकं वाटू लागतं. काय होतं जेव्हा तुमचंच मन तुम्हाला धोका देऊ लागतं किंवा खरंच काहीतरी तुमच्यासोबत असतं. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या या कथेला, कारण भय जिथं संपतं विज्ञान तिथं सुरू होतं. नोकरीच्या निमित्तानं तो नुकताच एका लहान शांत शहरात स्थलांतरित झाला होता. जुन्या घराच्या गजबजाटातून बाहेर पडून एका मोठ्या फ्लॅटमध्ये तो एकटाच राहायला लागला. फ्लॅट साधा होता पण पुरेसा मोठा होता. मात्र अंधार पडल्यावर त्याला एक विचित्र जाणीव व्हायला लागली. सतत कोणीतरी आपल्याकडे एकटक पाहते. तो टीव्ही बघत असला तरी नकळत त्याची नजर खिडकीकडे जायची. फोनवर बोलतानाही मन सारखं मागे वळून पाहायचं. रात्री झोपताना त्याला जाणवायचं की आपल्याच खोलीत अजून कोणीतरी आहे. मध्यरात्री कधीतरी तो जागा व्हायचा आणि त्याला वाटायचं खुर्चीवर कोणीतरी बसलेलं आहे. तो घाबरून उठून दिवा लावायचा, पण तिथे कोणीच नसायचं. तरी त्याचं हृदय प्रचंड वेगानं धडधडत राहायचं, जणू काहीतरी भयानक नुकतंच तिथे होतं आणि आता नाहीसे झालं होतं. काही दिवसांनी ही जाणीव अधिक तीव्र झाली. त्याला वाटू लागलं हे केवळ त्याचे भास नाहीत, खोलीत खरंच काहीतरी आहे. एका रात्री त्याने निर्णय घेतला. त्याने एका कोपऱ्यात एक सीसीटीव्ही कॅमेरा लावला रात्रीची हालचाल टिपण्यासाठी. दुसऱ्या दिवशी सकाळी कामावर जाण्यापूर्वी त्याने कॅमेऱ्याचं फुटेज तपासलं. सुरुवातीला काहीच नव्हतं, सर्व काही शांत होतं. पण मग एक क्षण, एक सेकंदभर काहीतरी हललेलं दिसलं. त्यानं तो फ्रेम पुन्हा पुन्हा पाहिला, झूम करून पाहिलं, फ्रीज केलं आणि त्या फ्रेममध्ये त्याला दिसला स्वतःचा चेहरा. पण तो भिंतीकडे पाठ करून उभा नव्हता. तो कॅमेरा समोर समोरच्या दिशेने पाहत होता. त्याच्या डोळ्यात एक विचित्र रिकामी नजर होती, जी त्याला आधी कधीच दिसली नव्हती. चला पाहूयात यामागे विज्ञान काय म्हणतं. त्याने अनुभवलेली ही स्थिती फिलिंग ऑफ प्रेझेन्स या नावाने ओळखली जाते. ही मेंदूतील सोमॅटोसेन्सरी कॉर्टेक्स आणि टेम्पोरोपरायटल जंक्शन यांच्यातील तात्पुरत्या गोंधळामुळे होते. नवीन जागा, वातावरणाचा ताण, मानसिक थकवा आणि झोपेचा अभाव यांसारख्या कारणांमुळे मेंदू आपल्या शरीराच्या हालचालीची नक्कल करून एक दुसरं अस्तित्व भासवतो.
हा एक प्रकारे मेंदूचा प्रतिसाद असतो. मन जणू स्वतःचीच एक बाहेरील प्रतिमा तयार करतं. हे एक प्रकारचे भ्रम म्हणजेच हॅल्युसिनेशन असले तरी यात तुम्हाला प्रत्यक्ष काहीही दिसत नाही किंवा ऐकू येत नाही, पण शरीराला अत्यंत तीव्रतेने हे जाणवतं. जसं कोणीतरी माझ्या आसपास आहे किंवा माझ्या शेजारी कोणीतरी उभं आहे, पण प्रत्यक्षात ते आपणच असतो, आपल्या भीतीमध्ये लपलेलं. भीती नेहमी समोरूनच येत नाही. कधी कधी ती आपल्याच पाठीमागे चालत येते, आपल्या अस्तित्वाच्या सावलीसारखी. राहुलने पाहिलेलं ते प्रतिबिंब खरं होतं की त्याचा भास? त्याच्या एकटेपणातून जन्मलेली ती मनाची सावली होती की खरोखरच कोणीतरी त्याच्यावर नजर ठेवून होतं? अनेकदा आपल्या मनात दडलेल्या भीतीचं प्रतिबिंब आपल्याला बाहेर दिसतं, पण कधी कधी त्या सावल्या इतक्या गडद होतात की त्या वास्तव वाटू लागतात. जरा आजूबाजूला पहा, तुमच्या घरातही अशा काही अदृश्य नजरा तुमच्यावर तर नाहीत ना? तर ही होती आजच्या मनाच्या सावल्या या सेगमेंटमधली कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या रविवारी एका रहस्यमयी कथेसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण पुढची सावली तुमची असू शकते.